उदगाव जिल्हा परिषद मतदार संघासाठी सामाजिक कार्यकर्ते, वारकरी संप्रदाय जपणारे उदगावचे सुपुत्र संतोष महादेव बिडवे हेच प्रबळ दावेदार आहेत, असे नाव मतदारसंघातील जनतेतून पुढे येत आहे. उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचे आरक्षण ओबीसी पुरुष असे आहे. या मतदारसंघात आठ गावे येतात. प्रत्येक गावात संतोष बिडवे हे युवा शक्तीच्या माध्यमातून उल्लेखनीय सामाजिक कार्य केले आहे. त्यांच्या कामाची पोहोच पावती मिळावी यासाठी आता मतदारसंघातील जनता, मतदारांनी संतोष बिडवे यांना जिल्हा परिषद निवडणुकीत उभे करायचा असा ठाम निर्णय घेतला आहे. कोणतेही पद नसताना संतोष यांनी विविध शिबिर, शासकीय कामे, शालेय विद्यार्थ्यांना मदत, गरीब निराधार वृद्धांना मदत, कौटुंबिक अडीअडचणी सोडवणे तसेच लेखणीच्या माध्यमातून अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे, सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर अशा अनेक गोष्टी निस्वार्थ भावनेने ते करीत आहेत. जनतेच्या प्रेमापोटी तेही निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. गेल्या वीस वर्षापासून अण्णा हजारे संघटना, युवा शक्ती आणि पत्रकारितेच्या माध्यमातून कोणताही भेदभाव न ठेवता सामाजिक कार्य केले आहे. त्यामुळे त्यांनी आता मतदारसंघात भेटीगाठी सुरू केल्या आहेत. त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना जनतेच्या अनेक समस्यांना मदतीसाठी धावून जाणाऱ्या निस्वार्थी लोकांची राजकीय क्षेत्रात गरज आहे. त्यामुळे आगामी उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील निवडणुकीसाठी संतोष महादेव बिडवे हे प्रबळ दावेदार असणार आहेत.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.